त्याच्याकडे त्यांची आपण माहिती घेऊया जरा. सर, तुमचं नाव सांगा,
नाव मच्छिंद्र बाबुराव पवार, राहणार तांबोळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
तुमचा मोबाईल नंबर पण सांगा.
मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी सत्तेचाळीस बावीस सदतीस.
ओके. हा किती दिवसाचा प्लॉट झाला आहे?
हा दोन महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
पण तुम्हाला पाहिजे तशी ग्रोथ वाटत?
पहिले वायसेस असे ग्रप दिसेना, काही दिसेना त्याच्यावर.
ठीक आहे. आपण यांना नेक्ससचे प्रोडक्ट देणार आहोत आज आणि यांनी हे प्रोडक्ट वापरायचे आहेत, कसे वापरणार आहेत ते आपण सांगणार आहेत. माझ्याबरोबर कॅमेरामन जे आहेत ते जगदीश तोरकड, ते पण नेक्सस फाउंडर आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनच आपण इथे यांच्यापर्यंत पर्यंत पोहोचलोय. आपण बघूया आता एक तीन आठवड्यानंतर, चार आठवड्यानंतर या प्लॉटमध्ये किती फरक पडतोय ते. ठीक आहे, ओके, thank you.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप कडलक मी संदीप कडलक नेक्सस फाउंडर आणि जे व्हिडिओ शूट करताय ते माझे सहकारी जगदीश तोरकट सर, ते पण नेक्सस फाउंडर आहे. आपण या शेतकरी मित्रांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. यांना आपल्या नेक्सस रेव्होल्युशन यांची अमेझिंग रिझल्ट असलेली बायो किट दिली होती आपण, तर त्यांचा स्वतःहून परिचय जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव?
नमस्कार. नाव मच्छिंद्र बाबुराव पवार, राहणार तांबोळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
ओके.
ही किट मी आहे ना नऊ जानेवारी दोन हजार चोवीसला घेतली होती.
नऊ जानेवारी दोन हजार तेवीसला तुम्हाला,
चोवीस
चोवीस चोवीस
हा चोवीस चोवीसला हां हां
चोवीसला घेतली. त्याच्यानंतर मी दहा जानेवारी दोन हजार चोवीसला ते जे ड्रिप वाटे सोडलं, म्हणजे पाण्या वाटप दांडा वाटप
पहिला डोस.
ड्रेचिंग केली.
ग्रेचिंग केली.
हां
त्याच्यानंतर तीन दोन दिवसांनी लगेच फवारा मारला. त्याच्यावर परत आहे ना पंचवीस तारखेला परत पंधरा दिवसांनी ना परत तसंच केलं, ड्रेचिंग करून परत फवारा मारला. ते कांदे माझे आज चांगल्या पोझिशनमध्ये, दोन सव्वा दोन महिन्याचे कांदे व्हायले, तर सध्या चांगल्या पोझिशनमध्ये.
अच्छा अच्छा. आजची तारीख सर?
आजची तारीख आहे ना नऊ नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस.
हं.
तुम्हाला काय रिझल्ट आलेला आहे म्हणून?
रिझल्ट म्हणजे कांद्याचे दांड झाली, साईज झाली.
हां
याच्या आधी जसे कांद्याचे रोप होतं ना तसेच पद्धतीने रोप राहिले होते, साईजच होत नव्हती.
हां. जगदीश सर एकदा बघा, क्लोजअप घेऊन कांदे दाखवा मला उपटून एक. ओके. तर बघा शेतकरी मित्रांनो, इकडे करा व्हिडिओ. तर आपण कांदे सव्वा दोन महिन्याचे कांदे झालेले आहे, याची साईज वगैरे बघू शकता आणि त्याची मुळी पण बघू शकता आणि त्याचा दांड वगैरे अजून आहे, तर अजून पण कांदे साईज होऊ शकते.
मुळी मुळी पा
पात वगैरे अजून पूर्ण ताड झालेली आहे आणि दांडा पण आहे भरपूर आणि मुळी पण चांगली झालेली आहे. त्यांना रिझल्ट वगैरे सर, तुम्हाला रिझल्ट वगैरे चांगला आलेला आहे प्रोडक्ट,
रिझल्ट चांगला आला आहे म्हणून त्यांना
शेतकऱ्यांना संदेश.
तर तुम्ही
शेतकऱ्यांना बी चांगला संदेश आहे, चांगला रिझल्ट आहे, चांगलं घ्या आहे त्याच्या आम्ही समाधानी.
तुम्ही समाधानी आहात ना आपल्या प्रॉडक्टने?
मी चार क्लिक किट घेतले असे, गव्हाला वापरून पाहिली, मकाला वापरायची, आता कांदे बी वापरलेली मी, त्याच्यामुळे
ओके. हां
गव्हाचं गव्हाचा रिझल्ट.
चांगला रिझल्ट आलेला आहे.
ओके.
गावाचं.
बघा शेतकरी मित्रांनो, आपण विरगाव या गावात आलेलो आहे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. तर या शेतकरी मित्रांचे दोन सव्वा दोन महिन्याचे कांदे झालेले, त्यांचे साईज वगैरे बघू शकता. ते पूर्णपणे समाधानी आहे. त्यांनी आपले प्रोडक्ट व्यवस्थित ड्रिचिंग आणि स्प्रे केले, दोन ड्रिचिंग दोन स्प्रे केलेले. आणि सर, या याला अजून तुम्ही याच्या व्यतिरिक्त काय वापरले?
याच्यावरती फक्त फक्त वरखत वापरले आणि एक अं, साधा फवारा मारलेला, बाकी काहीच नाही.
ओके, शेणखत वगैरे काहीच नाही वापरलं.
शेणखत वगैरे काहीच नाही वापरलं.
ठीक आहे.
तर तुम्ही पूर्णपणे शेतकऱ्यांना चांगला काय संदेश देऊ शकता?
शेतकऱ्यांसाठी चांगला संदेश आहे ना, चांगले साईज होईल, चांगले रिझल्ट आहे, कांदे बी चांगले टाईट बीट.
बाकी शेतकऱ्यांनी वापरावं असं तुम्ही?
शे बाकीचे शेतकऱ्यांनी वापरावे हे बाकीच्या औषधापेक्षा तर बरेच.
मोबाईल नंबर
चालते सर, तुम्ही विरगावमधून तुमचा मोबाईल नंबर सांगू शकता?
हा नंबर सांगू ना, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्तेचाळीस बावीस सदतीस.
सांगा सांगा.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव एकोणऐंशी
सत्तेचाळीस बावीस सदतीस.
सत्तेचाळीस बावीस सदोतीस.
हम्म.
ओके सर, धन्यवाद. Thank you sir.